Anand Biochem research and development centre जे आहे तर त्याच्यामध्ये ते एन ए बी एल मानांकित आहे, प्रमाणित लॅब आहे. तर एन ए बी एल प्रमाणित लॅब असल्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी तुमचे जे काही रिपोर्ट निघतील तर ते तुम्हाला सर्व रिपोर्ट तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या शासकीय कागदपत्रांसुद्धा जोडता येतील आणि ते ॲक्युरसी असते. त्याचप्रमाणे या लॅबमध्ये जे काही आधुनिक आणि इम्पोर्टेड असे उपकरणं या ठिकाणी आपल्याकडे आहे, जसं एच पी एल सी असेल, I C P O S असेल, जी सी असेल, ए एस एस असेल, स्पेक्ट्रो फोटोमीटर असेल, के झेड एल असेल, हे सर्व प्रकारचे आधुनिक आणि अद्ययावत असे उपकरणांनी सुसज्ज अशी ही लॅब आहे की ज्यामुळे तुम्हाला तुमच्या माती परीक्षण असो किंवा पाणी परीक्षण असो याचे जे रिपोर्ट आहे तुम्हाला पॉईंट पॉईंटमध्ये एकदम ॲक्युरसीमध्ये मिळतात. तर अशी मशिनरीज या ठिकाणी आपल्या या Anand Biochem research and development सेंटरमध्ये आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी असलेले एकदम तज्ज्ञ, उच्च शिक्षित आणि अनुभवी असा कर्मचारी वर्ग, चांगले चांगले सायंटिस्ट आहे की त्यांना पंधरा ते वीस वीस वर्षाचा त्यामध्ये अनुभव आहे आणि ते त्या पद्धतीने काम पण करतात. म्हणजे अशा पद्धतीने त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या रिपोर्टची ॲक्युरसी आम्ही देऊ शकतो आणि तुम्हाला त्यांच्याकडून ते सर्व निदान करून तुम्हाला ते मिळतात.